दबाव टाकला जातोय असा आरोप शिवसेनेचे जिल्हाप्रमुख करतात. नेमकं प्रकरण काय आहे?
अत्यंत चुकीचं आहे ते, कारण की ज्या वेळेला उद्घाटनाचा कार्यक्रम होता सी बी एस ई स्कूलचा, गंगूबाई संभाजी शिंदे स्कूलचा, त्यावेळेला शिंदेसाहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते कार्यक्रम झाला. त्यांच्या उपस्थितीमध्ये जेव्हा त्यांनी तटकरे साहेबांनी तिथेच डिक्लेअर केलं की पाच कोटीचा निधी मी ह्या शाळेच्या अर्धवट राहिलेल्या प्रकल्पाला देणार आहे, त्यावेळेला प्रमोद घोसाळकर पण तिथेच होते. तर त्यांनी आक्षेप का नाही घेतला? भरत शेठ होते, त्यांनी का नाही आक्षेप घेतला? उदय सामंत होते, त्यांनी का नाही आक्षेप घेतला? उलट उदय सामंत आणि भरत शेठकडे आम्ही मी पन्नास वेळा गेलो असेल या सी एस आरसाठी. उलट उद्योगमंत्री म्हणून त्यांचं खरं काम होतं आपल्या एखाद्या शैक्षणिक कार्याला मदत करावी, पण त्यांनी कुणीही केलेली नाही. तटकरे साहेबांनी आज आम्हाला मदत केलेली आहे. तटकरे साहेब नेहमीच मदत करत असतात शिक्षण संस्थेला आमच्या, आम्हाला जागा मिळवून दिली, आम्हाला सगळं म्हणजे वेळोवेळी मदत करत आलेले आहेत आणि त्यामुळं प्रश्न येत नाही आहे दबाव आणण्याचा कोणी. आणि मी कुठल्या पक्षात राहावं हा माझा प्रश्न आहे ना, मला स्वतंत्र आहे.
ओके.
मी निवडून आणलेलं आहे, माझ्या पॅनलवर निवडून आणलेलं आहे, तर ते काय माझ्याबरोबरच राहणार. तर पैसे देवाणघेवाण होते का नाही हे अनेक वेळा राष्ट्रवादीत गेले, प्रमोद घोसाळकर गेला होता, चाळके गेले होते, त्यांना माहिती किती पैसे मिळतात वगैरे. आम्हाला पैशाचा संबंधच नाही. आम्हाला कधी पैशाच्या बाबतीत तुम्ही नाव पण माझं कधी ऐकलं नसेल पैसे घेण्याच्या संदर्भात. त्यामुळे पैसे घेण्यास विषय येऊ शकत नाही. आम्ही प्रमोद घोसाळकरला कायदेशीर नोटीस पाठवणार उद्या. तर आता काही इलेक्शन आहे काय आहे तर पैसे देतील लोक, कोण कशाला पैसे देत आहेत? त्यांना खोटा आरोप केला आणि आम्ही उद्या कायदेशीर नोटीस आपण नुकसानाची प्रमोद घोसाळकर यांना देणार आहोत.